नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या असताना शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्या शिवसेनेमध्ये जोरदार स्पर्धा चालू झाली आहे. एकमेकांचे नेते फोडत असताना आता ठाकरेंनी शिंदे गटाचा बडा नेता फोडलेला आहे. बडा नेता मातोश्रीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना भेटून दोन ते तीन दिवसात प्रवेश करणार आहेत. तो कोणता बडा नेता आहेत आणि प्रदेश शिंदे गटाचा नेता आहे ते आपण सविस्तर बघूया. सत्ताधाऱ्यांना धक्के देत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे अनेक नेते येत आहेत. तशी बातमी महत्वाची की उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर एकनाथ शिंदे यांच्या जवळचा बडा नेता हा ज्यांच्याकडे महाराष्ट्र शिवसहकार सेनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी होती, सोलापूर जिल्ह्यातील बडा नेता मोहोळ येथील आमदारकीसाठी इच्छुक असलेले नागेश वनकळसे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. ते इच्छुक आहेत. तसेच वनकळसे शिंदे गटाचे बडे नेते आणि पहिल्या फळीतील नेते आहेत. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजन पाटील यांच्या विरोधात तसेच यशवंत माने यांच्या विरोधात ते सध्या मोहोळ तालुक्यात जोरदार तयारी करत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे त्यांनी तिकिटाची मागणी केली आहे. वनकळसे हे उद्धव ठाकरे यांना भेटून आपली इच्छा व्यक्त करत असताना त्यांना जोरदार आणि मोठं वजन मोहोळ तालुक्यात आहे. त्यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला असतानाच उद्धव ठाकरे गटाची ताकद सोलापूर जिल्ह्यात वाढणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये ते मातोश्रीवर प्रवेश करणार आहेत व शिंदे गटाला जोरदार धक्का देतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना या प्रवेशाने सोलापूर जिल्ह्यात बळ मिळेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.